नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. मुंबई गोवा महामार्गावर वागदे ते हॉटेल वक्रतुंड समोरील महामार्गावर सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास जिरे वाहतूक करणारा आयशर ट्रक पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात तिघे जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते. हिवाळी पर्यटन हंगाम तसेच ख्रिसमसमुळे कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या गाड्यांना गर्दी वाढू लागली आहे. प्रवाशांच्या गर्दीमुळे सुरतजवळील उधना ते कर्नाटकमधील मंगरूळ दरम्यान धावणाऱ्या विशेष गाडीला एक स्लीपर तसेच एक 3 टायर वातानुकूलित डबा अधिकचा जोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत पुन्हा एकदा वाढ झाल्याचं दिसून आलंय. रविवारी महाराष्ट्रात कोरोनाचे 50 नवीन रुग्ण आढळून आले. मुख्य म्हणजे यापैकी 9 प्रकरणे ही कोरोनाचा नवा व्हेरिएंट JN.1ची आहेत. आशिये गावामध्ये विविध विकास कामे केंद्रीय मंत्री नारायण राणे व आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून केली जात आहेत. आशिये ठाकूरवाडी येथे बहुउद्देशीय सभागृहाच्या कामाचे भूमिपूजन जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. ग्रामपंचायत करूळ व BKL Walawalkar रुग्णालय डेरवण चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत मोतीबिंदू तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकूण 46 जणांची तपासणी करण्यात आली. यातील 22 जणांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.